काल कालकथित अवधूत वडारला न्याय मिळालाच पाहिजे काल कथित अवधूत वाढारला न्याय मिळालाच पाहिजे दोषींवर कारवाई कारवाई पाहिजे दोषींवर अवधोत वडारांना न्याय मिळाला तरी सुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली आज कैलासवाचे अवघोत वडार यांना न्याय मिळवण्यासाठी त्यांना न्याय दिल्या मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळीजण एकत्रित आहोत पण येणाऱ्या काळात अशा जर तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबावदार टाकत असेल तर अशा अशा द दा, दबावाला दा, बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो आणि अवधूत वडोर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबयांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देऊ अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो